नमस्कार सख्यांनो. सख्यांनो, आज आपण बघणार आहोत नवरात्री स्पेशल धमाकेदार मराठी उखाणे. चला तर मग व्हिडिओला लगेच सुरुवात करूयात. संतांचे प्रसिद्ध आहे कीर्ती आणि अभंग. संतांचे प्रसिद्ध आहे कीर्ती आणि अभंग. रावांचं नाव घेते आजचा आहे हिरवा रंग. आई तुळजाभवानी मातेला शोभून दिसतो पिवळा रंग. आई तुळजाभवानी मातेला शोभून दिसतो पिवळा रंग. तुळजाभवानी मातेच्या दर्शनाला आले रावांच्या संग. पुढचा उखाणा आहे, देवी मातेसाठी आणला पांढरा शुभ्र फुलांचा गजरा. देवी मातेसाठी आणला पांढऱ्या शुभ्र फुलांचा गजरा. रावांसोबत करते मी नवरात्रीचा सण साजरा. नवरात्रीच्या सणात करते मी जागर. नवरात्रीच्या सणात करते मी जागर. राव आहेत प्रेमाचा सागर. नवरात्रामध्ये देवीला अखंड तेवतात दिवा. नवरात्रामध्ये देवीला अखंड तेवतात दिवा. रावांसारखा पती मला जन्मोजन्मी हवा. पुढचा उखाणा आहे, देवी मातेला चढवला सोन्याचा साज. देवी मातेला चढवला सोन्याचा साज. रावांचे नाव घेते नवरात्री आहे आज. आज सर्वांनी नेसल्या साड्या पिंक. आज सर्वांनी नेसल्या साड्या पिंक. रावांसोबत माझं आयुष्य झालं लिंक. देवी मातेसमोर लावला एक दिवा अन दोन वाती. देवी मातेसमोर लावला एक दिवा अन दोन वाती. राव आहे माझ्या सहजीवनाचे सोबती. नेसली मी हिरवी साडी, नेसली मी हिरवी साडी अन हातात घातला चुडा. देवी मातेकडे मागणे मागते, सुखी ठेव रावांचा अन माझा जोडा. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही आपली छोटी छोटी उखाणे आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच आणखी नवनवीन उखाण्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.